ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, कुठे राहता तुम्ही?
पट्टण कोडोली, जाधव गली.
जाधव गल्ली, पट्टण कोडोली.
हां.
नाव पूर्ण काय तुमचं?
उषाताई शिवाजी दळवी.
उषाताई शिवाजी दळवी.
हां.
अच्छा. पट्टण कोडोलीत प्रॉपर राहता तुम्ही?
होय, पट्टण कोडोली खुद्द गावाचं आहे.
बर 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 पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना पट्टण कोडोली इथून तुम्ही किती दिवसापूर्वी म्हणजे कशासाठी औषध घेतला होता, काय त्रास काय होता?
गुडघेदुखी, कंबरदुखी त्रास होत होता. उठाय बसाय येत नव्हतं.
हां.
असं अंग ते असं सारखं सुजायचं, हात बोट गुडघे बी सुजायचे. अजिबातच असं मला चालाय पण येत नव्हतं. तीन ठिकाणी हाडांच्या डॉक्टरांच्याकडे पण औषध घेतलं, पण त्यानं पण मला काही कमी आहे बरं वाटलंच नाही.
बर बर बर
शेवटी जयसिंग पाटील मला इथं डॉक्टर सांगितल्याबरोबर मग तुमच्या बसलं औषध मला चालू आहे, आता कंटिन्यू कमी आहे.
म्हणजे जयसिंग पाटलांनी तुम्हाला सांगितलं की या डॉक्टरांच्याकडे दाखवा, म्हणजे म्हणून इथं पारंपरिक आयुर्वेदिक दवाखान्यात पट्टण कोडोलीत तुम्ही दाखवला इथं डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी यांच्याकडे.
हां, जावा म्हणून. हां. हां.
मला एक सांगा, तुमचा बसता उठता पण तुम्हाला त्रास होत होता?
लय होत होता, लय म्हणजे भरपूर.
बरं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला हातापायातून जडपणा, दुखणं, कळा?
जडपणा पण, मुंग्या पण यायच्या, असं आग व्हायची इथं हातात ते मुंग्या पण, असं बोटात सुंद बोट, हात बोट काय तर धरलं होत होता.
म्हणजे संधिवाताचा त्रास प्रचंड होता आणि कमरेचा पण त्रास होता तुम्हाला?
हा. कमरेचा पण होत होता आणि गुडघे तर असं मला अजिबात बसायला नव्हतं, खाली पण बसायला येत नव्हतं.
बर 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 मग आता ह्या औषधामुळं अतिशय तुम्हाला चांगला फरक पडलाय.
एवढं मला दुखत होतं माझं. आता तुमच्या औषधामुळं मला अगदीच बरं पडले आणि मी आता मला मला बरं पडले तसं मी बाहेरल्या लोकांना पण सांगतोय.
अरे वा वा, छान छान छान. अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. तुमचं नाव काय म्हणलात पूर्ण?
उषाताई शिवाजी दळवी.
उषाताई शिवाजी दळवी, राहणार पट्टण कोडोली, जाधव गल्ली.
हां. पट्टण जाधव गली. हां.
तर यांना सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पारंपरिक आयुर्वेदिक दवाखाना पट्टण कोडोली इथून औषध घेऊन अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. तर वय किती आहे तुमचं साधारण?
50.
50 वर्षे.
हां.
आणि काम काय करता तुम्ही?
शेती काम करत होतो आधी. एक दीड वर्ष मी कुठं गेलोच नाही. घरकामच करत उठत बसत, बसाईना उठाईना, त्यामुळे मी गेलोच नाही. आता गारमेंटला चाललोय.
हा, म्हणजे आता तुम्ही अगदी कामाला सुद्धा जाऊ वाटत नव्हतं, पण आपलं औषध घेतल्यामुळं पारंपरिक आयुर्वेदिक दवाखान्यातून आता तुम्ही अगदी कामाला सुद्धा जाताय गारमेंटमध्ये.
हा, वाटत नव्हतं. कमी. हां, जाते जाते, चाललंय कामाला.
अरे वा, सुंदर सुंदर सुंदर. अतिशय ह्या वयात सुद्धा, 50 वय आहे तुमचं आणि ह्या वयात सुद्धा तुम्ही कामाला जाताय आणि तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. तर तुमचं अभिनंदन आहे. इथून पुढच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. तर तुमचं पूर्ण नाव आणि एकदा सांगा.
उषाताई शिवाजी दळवी.
उषाताई शिवाजी दळवी, राहणार पट्टण कोडोली.
राहणार पट्टणकोडोली, जाधव गली.
हा, धन्यवाद.
Thank you.
Say what you wanna say.